नमस्कार महाराष्ट्र. कराड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. कराड नगरपरिषद आयोजित पारंपरिक आणि वारकरी वेशभूषेत देण्यात आला लाडक्या गणपती बाप्पांना निरोप. पारंपरिक नृत्य दिग्दर्शक उदय सातपुते यांच्या संकल्पनेचे होत आहे सर्वत्र कौतुक. कराड नगरपरिषद यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय मुख्याधिकारी शंकर खंदारे साहेब, नगर अभियंता RD Gaikwad साहेब, आरोग्य अभियंता गिरीश काकडे साहेब, कराड नगरपरिषद उपमुख्याधिकारी सुविधा पाटील मॅडम, श्री गणेश मित्रमंडळ अध्यक्ष व आरोग्य निरीक्षक मिलिंद शिंदे साहेब व त्यांचे सहकारी आयोजक मारुती काटरे, आनंद खवळे, सुनीता आठवले, अभिजित खवळे, रवी काटरे, नारायण कांबळे, भास्कर काटरे, योगेश उथळे तसेच कराड नगरपालिकेतील विविध विभागातील सर्व कर्मचारी यांच्या संयोगाने कराड नगरपरिषद श्री गणेश मंडळाचा पारंपरिक पद्धतीने आणि वारकरी वेशभूषेत टाळ मृदुंगाच्या जयघोषात श्री गणेश विसर्जन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या पारंपरिक नृत्याचे आणि वारकरी वेशभूषेचे दिग्दर्शक उदय सातपुते यांचे संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक होत आहे. Bureau report, N Marathi news.